भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनानिमित्त फोटोग्राफर बंधूंचा स्नेह मेळावा आज मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर फोटोग्राफर बंधूंचे पाल्य वैद्यकीय शिक्षण घेत असलेले व डॉक्टर झालेले, त्याचबरोबर भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदावर जाऊन देशसेवेत रुजू होऊन संरक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पाल्यांचा व पा त्यांच्या पालकांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात जास्त शिक्षणाला प्राधान्य दिले. शिक्षण हे परिवर्तनाचा मार्ग आहे या संकल्पनेतून फोटोग्राफर मित्र परिवाराकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त फोटोग्राफर पाल्य व पालकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप भारतीय संविधानाचे ग्रंथ तसेच सन्मान चिन्ह व एक पेन असे होते. सन्मानित करण्यात आलेले मान्यवर खालीलप्रमाणे: लेफ्टनंट कर्नल किरण किशोर मोरे, भारतीय सेना दल, doctor Sana Khan M D, doctor Kshama Rahul Bidkar B A M S, Ganesh Prashant Udta जलतरणपटू gold medallist, Gautami Mahesh Bansode M B B S प्रथम वर्ष या पाल्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सर्व सोलापूर शहरातील फोटोग्राफर बंधू उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय आनंदी व उत्साही वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल वाघमारे, किरण सदाफुले यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विठ्ठल होनमारे, विठ्ठल चन्मल, प्रशांत नाशी, संतोष वाघमारे, विनोद फडतरे यांच्यासह सर्व फोटोग्राफर बांधवांनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन आनंद शिंदे व बापू मस्के यांनी मानले.